कुणाची मिळाली ना साथ, आजवर झाला हो घात. पुस्तकासवे काढली रात, दिव्याखाली झोपली माझी जात. रक्ताच नव्हतं नात, पेटवली आयुष्याची वात. मायेनं भरवला तो घास, शिजलं नाही जरी घरात. डोळ्याचे पाणी सांगते वाणी, थोर ते योगदान. हरपुनी भान जीवाचं करुणी रान लिहिलं संविधान. हरपुनी भान जीवाचं करुणी रान लिहिलं संविधान. कुणाचे दुःख कुणा कळती, भीमाविना रमा तळमळती. दुःखाच्या अग्नीमध्ये जळती, ऐकताच रक्त सळसळती. निभवली रमा बंधनाला, करुणी बुद्ध वंदनाला. भीमाची वाट किती पाहिली, गेले होते भीम परदेशाला. या अनुयायीन घाई घाईन करुणी मतदान. हरपुनी भान जीवाचा करुणी रान लिहिलं संविधान. हरपुनी भान जीवाचा करुणी रान लिहिलं संविधान. 2 वर्षे 11 महिने 18 दिस किती सोसल भीमान. पावाच्या तुकड्यावर काढले दिस, तरी थकला नका मान. सात रमाचे बुद्ध धमाचं मिळालं वरदान. हरपुनी भान जीवाचा करुणी रान लिहिलं संविधान. हरपुनी भान जीवाचा करुणी रान लिहिलं संविधान.